नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे हायड्रोलिक मॉडेल म्हणजे लिफ्ट मॉडेल चाफ कटर, जे की आज साधारणपणे जो छोटा गोटा असू द्या, मोठा गोटा असू द्या, ज्यांच्यापाशी पन्नास साठ शंभर गुरापर्यंत गुरं आहेत त्यांच्यापाशी त्यांना घरगुती किंवा तिथल्या तिथं त्यांच्या घरगुती मुरघास करण्यासाठी त्यांना हे मशीन उपयोगी पडते. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे लो बजेटमध्ये कस्टमर चांगलं काम करून घेऊ शकतो या वस्तूने. याच बारक्या छोट्या ट्रॅक्टरने, चाहे कितीही छोटा ट्रॅक्टर असू द्या, सगळ्यांना ऑपरेट होणार ही मशीन. थोडक्यात सांगायचं म्हणजे मूर्ती लहान व कीर्ती महान असं आहे. ही छोट्या छोट्या ट्रॅक्टरवरनं आरामशीर चालू शकते आणि चांगला आउटपुट देते. चांगला आउटपुट म्हणजे कसं, तासाला आरामशीर ही वीस एच पीचा तुमचा ट्रॅक्टर जर असला तर आरामशीर तासाला ही तीन ते चार टनचा ह्याचा ॲव्हरेज आहे या मशीनचं. ह्याचं महत्त्वाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ही मोठ्या मशीनसारखी जे मोठे मुरघासाचे जे टायर ऑपरेटेडवरचे टायर मॉडेलवरचे जे मशीन येतात त्यानुसार ह्याचं हेडसेट आहे आणि त्याचनुसार ह्याचं गिअरबॉक्स सिस्टीम दिलेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगायचं म्हणलं ना तर ह्याला फोर रोलर दिलेत, चार लाटी दिले आहेत वैरण वढण्यासाठी, जे की मोठ्या मशीनला येते तसे ह्याला चार लाटी दिलेत. कन्व्हेअर बेल्ट सिस्टीम आहे आणि तसंच चारी लाटी फिरवण्यासाठी चार रोलरचाच गिअरबॉक्स दिला आहे. चार रोलरचाच ह्या मशीनला गिअरबॉक्स दिला आहे आणि चांगलं फास्टमध्ये वैरण वढणार, चांगली सुपर फाईन कटिंग येते या वस्तूची. आणि ह्याच्यामध्ये लिव्हर लॉक लॉक टाईप ह्याला हँडल आहे. ह्याला इथं हा जो नटबोल्ट दिलेला आहे या गिअरबॉक्सला, हा हँडल असा आहे की आपण अगर रिव्हर्स टाकला गिअर किंवा फॉरवर्ड टाकला, फॉरवर्डला टाकला तर तिथंच तो मेंटेन राहणार, व्हायब्रेशननं लूज होऊन न्यूट्रल किंवा रिव्हर्स होणार नाही. ह्याला लॉक लिव्हर सिस्टीम दिलेला आहे या या गिअरबॉक्सला. अजून सांगायचं म्हणजे यात फोर ब्लेडमध्ये दिलेलं आहे मशीन, चार ब्लेडमध्ये, चार फॅनमध्ये दिलं आहे. ते पण ॲडजस्टेबल ब्लेड आहेत, तुम्ही त्यात चार बी ठेवू शकता, दोन पण ब्लेड ठेवू शकता अगर तुम्हाला बारीक मोठी साईज करण्याचा हे असेल तर. आणि चांगल्या हाईटमध्ये बूम दिलेली आहे जमिनीपासून तरी साधारणपणे सांगायचं म्हटलं तर एक साधारणपणे साडेआठ साडेआठ ते नऊ फुटाच्या ही जी हाईट आहे जमिनीवरनं ग्राउंड लेवलपासून ही जी हाईट आहे, जे की आरामशीर तुम्ही डम्पिंगमध्ये आरामशीर त्यात कलेक्ट करू शकता, जी आपली कटिंग झालेला जो चारा असतो. आणि पी टी ओ शाफ्ट आहे, पी टी ओ शाफ्टसोबत येणार पाचशे चाळीस आर पी एमवरती सेट केलेलं आहे. आणि तुम्हाला जर एक हजार आर पी एमचा जर ट्रॅक्टर असेल तरीही आरामशीर चालू शकते. एक हजार आर पी एमवर पण चालेल आणि पाचशे चाळीस पी टी ओ आर पी एमवर पण ही मशीन चालते. आता मी तुम्हाला ह्याच्या महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ह्यातलं जो ब्लेड सिस्टीम आहे मी त्यातलं तुम्हाला सांगतो एकदा. ही कवर ओपन करू. ह्याच्यामध्ये असं ही मोठ्या मोठं व्हील दिलेलं आहे, प्लेट दिली आहे, थोडक्यात सांगायचं म्हणजे लोखंडी प्लेटच दिली आणि मोठी फुल साईजमध्ये यांनी प्लेट दिली आणि चांगल्या जाडीमध्ये प्लेट दिली, जसे की मशीनला रिलेटेड ज्या वस्तूची गरज हवी पाहिजे त्यानुसार जेवढं मोठं ही प्लेट असेल, जेवढी जाडी ही जी असेल तेवढं लोड कमी देणार ट्रॅक्टरला आणि चालायला स्मूथ चालणार. ह्याच्यामध्ये असं चार ब्लेडचं सिस्टीम दिलेलं आहे. या मशीनमध्ये असं चार ब्लेडचं सिस्टीम दिलेलं आहे आणि चार फॅनचं सिस्टीम दिलेलं आहे. चार फॅन जे की वैरण फेकण्यासाठी, जो कटिंग झालेला जो मटेरियल आहे तो इथनं गोळा करून वरनं बूमनं फेकण्यासाठी. बूमनं ह्याला तीन आउटपुट येतात, एक खाली येतो, एक बूम आली आणि ह्यालाच वरच्या कवरला एक अजून एक मिडल आउटपुट येतो, जसं मोठ्या मुरघासाच्या मशीनला असतं. फोर ब्लेड सिस्टीम म्हणजे ह्यात हे चार ब्लेड दिलेत, माउथपीसमध्ये फाईन सेटिंगमध्ये येतो. आणि आता ह्याला असताना आपण पातळ म्हणजे तीन एम एमची ब्लेड फिट केलेले आहेत. तीन एम एम ब्लेड असं राहतो, अगर तुम्हाला मोटरवर जरी चालवायची असेल मशीन तर मोटरला लोड देत नाही वस्तू, वै जाडी कमी असल्यामुळे वैरणमध्ये लगेच शिरते ती, लोड देत नाही त्याला सेपरेट करण्यासाठी, त्या कटिंग मटेरियलला सेपरेट करण्यासाठी ही ब्लेड लोड देत नाही. आणि जाडी जास्त नसल्यामुळं कटिंग पण सुपर होती आणि चिवटे वगैरे फेकायची प्रॉब्लेम ही येत नाही. ह्याच्यामध्ये अगर कस्टमर रिक्वायरमेंट असेल तर यात आठ एम एम जो रेग्युलर ब्लेड असतो आठ एम एम जाडीचा मोठा जाडमध्ये तो पण अवेलेबल भेटतो आणि ही तीन एम एम पण अवेलेबल भेटतो. स्प्रिंग चांगली हाय क्वालिटीची स्प्रिंग दिलेली आहे, रोलर वर खाली उचलण्यासाठी, चांगलं दाबून वैरण ओढून घेऊन जाण्यासाठी. आणि चार फॅन दिलेले आहेत यात, पुन्हा पूर्णपणे पाहू शकता फुल हेवी मटेरियलमध्ये सिस्टीम दिलेलं आहे. अँगल वगैरे जे टापलिंग पट्टी आपण अडकवतो, जे मांडे आपण ह्याला जे म्हणतो ते एकदम हेवीमध्ये पट्टे दिलेले आहेत. तीन आउटपुट असे दिलेले आहेत त्यांनी, खाली एक दिलेला आहे, मध्ये एक आहे आणि ही वरची बोंब अजून एक आहे. ही कस्टमर जे असं रिक्वायरमेंट असेल घरगुती वापरायचं म्हणलं तर मधलं किंवा खालचं वापरतात आणि ट्रॉली डम्पिंग वगैरे वेगळं. या मशीनची इतर काही अजून माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि chaff cutter related, tractor operated, motor operated किंवा आपला अदर बिझनेसमध्ये म्हणलं तर आटा चक्की आणि मोठ्या हेवीमधल्या मोठ्या मशीन वगैरे, वूड चिपर वगैरे आपण पण ठेवतो. खतीस कटायचं यंत्र पण आपल्यापाशी आहे, खतीस कटण्याचं. बाकी मटेरियल स्ट्रॉ ब्लोवर वगैरे सगळे आपल्यापाशी भेटून जाईल. चाफ कटरमध्ये ऑल मॉडेल आहेत आपल्यापाशी आणि आटा चक्की वगैरे पण आपण डील करतो. तर कसलीही अजून तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा एकदा.
मशीनच्या कसल्याही स्पेअर पार्टची रिक्वायरमेंट असेल तुम्हाला, या हायड्रॉलिक मॉडेल चाप कटर कसलाही असू दे तुमचा, आपल्यापाशी तर त्या चाप कटरचं स्पेअर पार्ट वगैरे अवेलेबल आहेत. कुठलंही मुरघासच म्हणा, वुडचिपर म्हणा, ऑल रिलेटेड. आणि आपण या चाप कटरची होलसेल व रिटेल दोन्ही कामं करतो. होलसेलिंगमध्ये पण आहे आपल्यापाशी, क्वांटिटीमध्ये भेटून जाईल, अवेलेबल स्टॉक आहे. धन्यवाद.